अशा चार्वाकाचा प्रश्न आहे की संतांकडे सुख आहे का? वैकुंठवासी माधव महाराज मगर म्हणायचे, संतांकडे एवढा सुखाचा सागर आहे, या सात समुद्रानं त्या सागराची बरोबरी करायची नाही. गोदमगावकर नाही बरोबरी करायची त्या सुखाची. सागराची निर्मिती प्रियव्रत राजाच्या रथाच्या चाकापासून झाली असं पुराण सांगते. येन प्रियव्रताय रहुवराति चक्रायम आपांपती निर्भयो न जायते. त्याच्या रथाच्या चाकापासून सागराची निर्मिती झाली. प्रियव्रताला निर्माण करणारा कोण? पंढरपुरातला मालक. मग सागराची निर्मिती करणारा प्रियव्रत, याला निर्माण करणारा पंढरपुरातला मालक, या पंढरपुरातल्या मालकाला सुख द्यायचं काम संत करतात. संताचे सुख झाले या देवा मनवोनी सेवा. मनवोनी सेवा. वा वा. संताचे सुख झाले या देवा मनवोनी सेवा करी त्यांची. गिरगावचा बाळू म्हणतोय काय? अष्टादश संतांपैकी एका मालकाचं वाक्य. या संतांकडचं सुख देवाला झालंय, देवाला. त्याच्याकडे सुखाची कमतरता होती. आणि जर त्याच्याकडे सुख भरपूर असतं तर वसंतबुवा वैकुंठाहून खाली आलाच नसता. कोण्या सुखाकरता आला खाली?
या सुखा कारणे देव मेळावला, या सुखा कारणे देव मेळावला, वैकुंठ सोडून संत सदनी राहिला, वैकुंठ सोडून संत सदनी राहिला,
या सुखा कारणे, नाव नाही दिलं बरं सावकार, या सुखा कारणे म्हणजे किती सुख असतील ते, देव वेडावला वैकुंठ सोडोनी मंत्र्याच्या घरी राहिला, पैशावाल्याच्या घरी राहिला, हे संत सदनी राहिला. या संतांकडे जगाच्या मालकाला सुख प्राप्त झाले. संपलं नाही सुख अजून. जर सुख संपलं असतं तर कधीच वापस गेला असता. म्हणजे देव ते सुख लुटायलाय तरी ते सुख अजून संपतच नाही. याची कल्पना करा ते सुख किती असेल. कालांतरानं पंढरपुरातल्या मालकाला हे सुख घेण्याची लाज वाटली. मी नाही सांगत, मालक सांगतात. मालक सांगतात, अष्टादश संतांपैकी एक मालक सांगतात, त्याला लाज वाटली. कशी लाज वाटली की फुकट कौरक सुख घ्यायचं, म्हणून दत्त चोपदारी करीत असे. निळा म्हणे देव राबे त्यांचे घरी, देव राबे त्यांचे घरी, दत्त चोपदारी करीत असे. निळा म्हणे देव राबे त्यांचे घरी. राबणे म्हणजे काम करणे. शांती ब्रह्म एकनाथ महाराजांच्या घरी जगाचा मालक धुन धुत होता, धुन धुन. बायको कलेक्टर आहे, नवरा 10वी पास आहे. धुईन का बायकोचं लुगडं मनोज सावकार? 10वी पास आहे नवरा, 10वी पास. विचार करून सांगा बरं, चुकल्यावर मी पुन्हा उद्या फोन लाईन. काय बाळासाहेब, दिलीप सावकार धुते नाही. 10वी पास आहे नवरा, पण लग्न झाल्यावर बायकून परीक्षा दिली, कलेक्टर झाली, जिल्हा ताब्यात आहे. तरी ते म्हणला, ए ते तिकडं वजन हान, तुझी साडी मी नाही धुणार.
जगाचा बाप माझ्या गिरजा काकींचं पातळ धुत होता हो. कशा करता? तिथून सुख घ्यायचं होतं, सुख. हे संतांकडे सुख आहे. चारवाकाच्या थुतरीत आणली, एवढं सुख आहे संतांकडं. आणि आहे त्या गोष्टीचा त्याग करणं याला वैराग्य म्हणत असतात. विठाला विठाला. अमाप सुख आहे संतांकडं, त्याचा नाही मेळ लागायचा, एवढं सुख आहे. पण माझे तुकोबाराय म्हणतात, जे सुख देवाचं भजन करण्यासाठी अडथळा करते त्या सुखाला आग लागू. कौरव वारले, मारले, वारले म्हणजे मारले, मारले कौरव, 100ला 100 मारले, एक नाही जिवंत ठेवलं, चट मारले. कौरवांच्या पश्चात पांडव गादीवर बसले. हस्तिनापूर फार मोठं होतं, खूप मोठं होतं हस्तिनापूर, खूप मोठं होतं. पंडू राजा, धृतराष्ट्र आणि गांधारी आई साहेब वनाला निघून गेले. लाज वाटली त्यांना, नको वाटलं त्यांना. असं वाटलं आपल्या 100 कार्ट्यांनी ज्या पांडवांना त्रास दिलाय हे 100ला 100 मृत्यू पावले, आता पांडवांच्या सानिध्यात भाकरी खाणं आपल्याला लाज वाटती. याच्याकरता धृतराष्ट्र वनात पत्नीसह निघून गेला. कधी कधी धृतराष्ट्रातला वनातला प्रसंग एखाद्या भागवतकाराला विचारा. भागवत चालू असलं ना, खालून चिठ्ठी द्यायची, आम्हाला धृतराष्ट्राच्या वनातला प्रसंग सांगा. त्या भागवतकारानं जर तोडका मोडका वनातला प्रसंग सांगितला ना, तर त्या भागवत कथेतला पाषाण सुद्धा रडन. एखादा दगड असला ना तिथं बाजूला, तो पाषाण सुद्धा द्रवल. इतकं भयावह चरित्र वनातलंय त्यांचं, इतकं भयावह चरित्र. कल्पना करा, जंगलात राहायचंय, एक उपजात अंध आहे, एक जन्मजात अंध आहे, आणि एकीने डोळ्याला पट्टी बांधून घेतली. सामान्य सूर्य पाहिलाच नाही हो, बघितलाच नाही सूर्य अक्षदा पडल्याच्या नंतर. दोघांच्या अंगावर पांचाळ भाऊ अक्षदा पडल्या तो आपण सूर्य पाहिला नाही. आणि अशा अवस्थेत वनात राहणं, आताच्या वनानं ठीक आहे, त्या काळातल्या वनात वाघ असतील, सिंह असतील, लांडगे असतील, नाना प्रकारचे हिंस्र श्वापद असतील, त्या परिस्थितीत वनात राहणं काय काय ते विचारू नका परिस्थिती. मी 3 श्लोक वाचिले आणि चौथ्या श्लोकाचा अर्थ लक्षात घेत असताना बंद करून टाकला ग्रंथ, वाचवायची ताकद झाली नाही. इतका भयावह प्रसंग वनातला त्यांचा.
एकीकडं या देशाचं राज्य भोगलेला राजा, एकीकडं अख्ख्या ब्रह्मांडाची या प्रांताची राणी, आणि शेवटच्या टप्प्यात वाळलेल्या काड्याकुड्यावर झोपणारी बाई, काय अवस्था असेल तिची कल्पना करा. ते वनात निघून गेले. हस्तिनापूरच्या गादीवर धर्मराजा बसले. धर्म आणि अर्जुन एके दिवशी विदुर काकाला म्हणतात, काका कुठे निघालात? भजना करता चाललोय मंदिरात, येतो मी. ज्याला राजकारणातला खरा गाभा कळाला का? ज्याला राजकारणातला खरा गाभा कळाला का? maharashtra तल्या 5 लोकांपैकी एक नंबरचा डॉन होता, ज्याला राजकारणातला खरा गाभा कळाला, त्याचं नाव विदुर काका. विदुर काका. देवाला वाटलं मी पांडवांना गादी दिली, राजकारण सफल झालं. देवाचं ध्येय होतं भजन करणाऱ्या पांडवायला मला गादीवर बसवायचं, त्याचं राजकारण सफल झालं. पण विदुरान सांगितलं, पोरं मेलेन सगळे तुझे. काय हुशार असेल विदुर. विदुरान सांगितलं, देवा अरे एक पारड उंच गेलं, पण एक मातीत गेलं ना रे तुझं पारड, एक पारड मातीत गेलं. द्वारकेचा राणा पांडवा घरी, वज्र सोडून दिला तर सगळे गेले. धर्मानं सांगितलं काका, अर्जुनानं सांगितलं काका, भीम बाजूला आहेत, नकुल सहदेव शांत आहे. काका एक विनंती आहे, देवदर्शन करून परत या. काकाच्या लक्षात आलं, त्रिकालज्ञानी होते काका. काकाच्या लक्षात होते वाटण्या करायला आज, हुशार होते ते काका. तुमचा आमचा काका थोडाच होता, वाट्यावर बसून तांबाखू चोळणार हा आणि कोपरे रंगिणार, असा थोडा काका होता तुम्ही. विदुर काका होते. काका नाही आले पांडवांकडं, त्याला म्हणतात शूर. किती मंत्री एका तराजूत टाकलं धर्म तयार होईल. हा? सगळ्या देशातले मंत्री एका तराजूत, एकटा अर्जुन होऊ शकत नाही, एकटा नकुल नाही, एकटा सहदेव नाही, एकटा भीम नाही, एकटा धर्म नाही. पाचही लोकांना आमंत्रण दिले, हे नाही गेला पट्ट्या, त्याला म्हणतात शूर. गरजच नव्हती कशाची, त्याच्यामुळे चपला उचलायच्याच नाही कोणाच्या. हे स्वतःहून धर्माच्या आमच्या विदुर काकांच्या घरी गेले.
काकींनी बसायला टाकलं. काकी काकीच होत्या. वा, ज्याच्या जीवनात धर्मपत्नी सात्विक भेटली का त्यानं समजायचं मी स्वर्गात आहे, त्यानं समजायचं मी स्वर्गात आहे. आणि ज्याच्या जीवनात बायको कर्कशा भेटली का तो 5 कोटीच्या बंगल्यात राहत असला तरी समजायचं मसन वाट्यात लाकडावर बसलोय. हे मी म्हणत नाही. करकसे संगती
दुःख
दुःख उदंड फजिती, दुःख उदंड फजिती,
दुःख
ज्याच्या जीवनात बायको कर्कश आहे त्याच्या जीवनात उदंड फजिती असती, मोजताच येत नाही ती फजिती. काय राहतो सोन्याच्या बंगल्यात सुंबळ्या, जळून गेलास तू जित्यापणीच. पत्नीचं सोड, काकी होत्या. काय काकी, मिठाचा खडा पाण्यात भिजून खाल्ला हो दोघा नवरा बायकोनं, तरी संसारात एका तिळा इतकं रस्व दीर्घा इतकं सुख नाही असा शब्द तोंडातून पडला नाही. आणि ह्या शांतीमुळं, इतक्या शांतीमुळं पंढरपुरातला मालक प्रसन्न झाला. मिठाचा खडा पाण्यात बुडून खाणाऱ्या संसारातल्या सात्विक पती पत्नीसाठी गाव सोन्याचं देऊन टाकलं. म्हणून संसारात कर्कसा करी जाऊ नका माझ्या माईनो, हिशोबात राहत जा. 60-65 वर्षात पप्याच्या बापाला जायचंय तुम्हाला जायचंय. काय गो थोडे बांधून आपण बोकांडीवर घेऊन जाणार नाही. कशाला सप्तेन, कशाला कीर्तन, कशाला भागवत. हा, संक्रांतीच्या दिवशी वान हाव संध्याचं आणि घरी आल्यावर थुत्तर मांजरान वरखंडल्यावानी करायचं नवऱ्याला पाहिलं. हा, ते बाहेरून आल्या बायकोचा चेहरा पाहिल्यावर त्याला वाटतं मी चुडेलीन पाहिली का भूत पाहिलं. हा? दिवसभर ते वन वन करते, कशासाठी बेजार होते ते बाहेर? संसारातल्या लोकांसाठी. मालक दिवसभर थकून आल्याच्या नंतर बाईनं गरम पाणी त्याला पाय धुवायला द्यावा. 1 कोटी कीर्तन ऐकल्याचं पुण्य त्या बाईला भेटतंय. 1 कोटी कीर्तन ऐकल्याचं पुण्य. कीर्तनात सगळ्यात पुढं बसतीन, मालकाला पाय धुवायला पाणी देत नाही. ही बाई ज्या गावात आहे त्या गावात पाऊस कमी पडतो. काय अर्थ नाही, काही उपयोग नाही त्याला काय. एक जण म्हणला बायाने एकोपा केला आणि तुम्हाला जर नाही सप्त्यात कीर्तन घेतले तर नका घेईनच. ह्या कोण मोह धकिणार आहेत आणि तुम्ही कोण धकिणार आहेत? मोह धकिणारा पंढरपुरातला आहे. एखाद्या गोष्टीसाठी आपण खरं बोलणं बंद करावं हे मूर्खपणाचं टोक आहे. हे बा पोट कापत असताना विजा होत असत्याल, पण ते पोट जर नाही कापलं तर पेशंट मरत होईल. म्हणजे डॉक्टरनं ऑपरेशन करायचं बंद करावं का? त्याला करावंच लागत ना ऑपरेशन. नाही म्हणला वा यायचं पोट कापूच कसं, खपक्या गोळा झाला त्याच्या पोटातून, तो नाही कापल्यावर ते मरणारच आहे. उलट कापल्यावर गोळा काढून टाक, ते अजून 10 वर्ष जगल. खरं बोललं पाहिजे माणसं. बसायला टाकलं काकीनं, या राजे या, पुतणे धर्म पुतणे पुतणे मोठ्या जावेचा मुलगा आहे पण राजा आहे भारताचा, म्हणून या राजे या. माणसानं ज्याचा त्याचा सन्मान केला पाहिजे. तलाट्यानं सकाळी बिन पाण्याची पेलती, म्हणजे त्याच्या चालण्याहून लक्षात आलं यानं पाणी टाकलं नव्हतं, म्हणजे मी काय पेत नाही काय नाही, पण ते असं डोळे लाल झालेले होते, त्याला काही सुधरणं गेलं, दप्तर कसं धरावं. पण मी त्याला गेल्याबरोबर म्हणलं, साहेब नमस्कार, गिरगावकर आपण आहेत का? म्हणलं हो हो साहेब, हो साहेब, हो साहेब. 7-12 बर बजा बस झाली की एक? मी म्हणलं हो, एक बँकेत द्यायची लोन काढायला. बर पुन्हा एक, पुन्हा एक. म्हणलं हो, एक इकडं द्यायची होती, ही तिसरी 7-12 12 त्रिक 36 रुपये. नाही राहू द्या पैसे, आज पाय नाही पडत तुमच्या, पेलेलो आहे. 32 रुपये, 12 त्रिक 36 रुपये, 12 रुपयाला 7-12 असते, 36 रुपये वाचले मी साहेब म्हणल्यामुळे.
साहेब म्हणलो त्याला, साहेब. तर आमच्या संघचं एक मला म्हणलं, maharaj आज तुम्ही लय चूक केली. म्हणलं काऊन रे, नालायक पिणाऱ्या माणसाला तुम्ही साहेब कसे काय म्हणले? म्हणलं त्या हरामखोला म्हणलोच नाही, त्याच्या पदाला नमस्कार केलाय. तलाठी पद आहे त्याच्याकडे शासनानं दिलेलं, त्याच्या सहीशिवाय सातबारा चलत नाही, असू दिन पेलेला, त्याच्या पदाला नमस्कार केलाय. माझ्या काकी किती विद्वान होत्या. या राजे नात्यानं कोण आहे? पुतणे आहे, पण एका अधिकारानं कोण आहे? भारताचा राजा आहे. या राजे या, ई धर्मा असं नाही म्हटल्या, या राजे या. धर्माचे डोळे पाझरले. अरे आपली काकी आपल्याला राजे म्हणती. ही भारताची संस्कृती नाविन्याची, बोलण्याची. अर्जुनानं सूर काढला, काका परवाला मुहूर्त आहे आणि त्या मुहूर्तावर आपल्या विभागण्या करायच्या. मोठे काका नियमाने वनात गेले, काकांचे 100 पुत्र जात राहिले. आता आम्ही 5 आणि तुम्ही एवढेच आहोत, म्हणून नियमानं अर्ध्या हस्तिनापुरावर तुमचा अधिकार आहे. याच्यातलं तुम्हाला कोणी कोण वाटून घ्यायचं ते घ्या. आगी लागत आहे असं का सांगतोय, कोणी कोण वाटून घ्यायचं तर सांगा. तर काका म्हणले, अरे काय बोलता तुम्ही, तुम्हाला कोण मागायले? मी कधी प्रश्न केला तुमच्याकडं? कधी कोणाकडे गाऱ्हाणं केले की मला पांडव वाटून देत नाहीत म्हणून? पण भीमानं सांगितलं, काका आम्ही मृत्यू पावल्यावर, तुम्ही मृत्यू पावल्यावर आमच्या मुलानं जर तुम्हाला त्रास दिला तर पुन्हा महाभारत घडन, पुन्हा महाभारत घडन, या संपत्तीसाठी पुन्हा भांडणं होतील, पुन्हा भांडणं होतील. विदुर काकानं सांगितलं, भीमदादा ते नाही होणार, माझा मुलगा ते करणार नाही, त्याची तुम्ही काळजी करू नका. एक माझ्यावर कृपा करा, मला उत्तर दिशेला एक झोपडं बांधून द्या. झोपडं कळतं ना तुम्हाला? झोपडं करून द्या. भीम म्हणला, काय बोलता काका तुम्ही, लोक तोंडात माती घालतील, शेण घालतील आमच्या. एवढी मोठी वाडे विदुर काकाच्या वाट्याला असताना त्यांना झोपड्यात पुतण्यांना ठेवलंय. ह्या पांडवापेक्षा कौरव बरे होते. विदुर काकाला सुखात ठेवलं असतं आणि भजन करणाऱ्या पांडवांनी त्यांना झोपड्यात ठेवलंय. काका भीमाला म्हणतात, भीमा लोकांना काय म्हणायचं लोक ठरवतील.
लोक कोणाला काय म्हणायचं ते लोक ठरीत असतात. लोकांचं तोंड म्हणजे वाऱ्याची मुसे, वारं कोण्याही दिशेला भटकत असते, तसं हरामखोरायचं तोंड कोणीकडेही बोंबलत पळत असते. तुम्ही कधी डोकं लावायचं नाही नालायकाच्या थोतरायला. काही भडव्यांची थोत्र म्हणजे डुकराचे तोंड येतं, त्या डुकराला अक्कलच नसती कुठं थोत्तर घालावा, तशी काही हरामखोराला कळतच नसते कोणाची चेष्टा करावा काय करावं. चेष्टा तर घाण सांगितली, इतराची चेष्टा हे तो खाणे लागे विष्ठा. तुकोबारायचं वाक्य घाण खाल्ल्या इतकं पाप आहे. काय बोंबलायचं लोकांना बोलतील ना. काका म्हणतात अरे भीमा, लोक देवाला नाव ठेवतात, तै माझ्या स्वरूपी निर्मळे देखती दोष. भगवान सांगतात अर्जुना, कावीळ झालेल्या माणसाच्या डोळ्याला पडदा येत असतो, त्याला पांढऱ्या चांदण्या पिवळ्या दिसतात, तै माझ्या स्वरूपी निर्मळे देखती दोष. तसं देवाला सुद्धा काही दोषी समजतात. तुमची आमची काय कथा आहे? आपल्या लोक वाईट म्हणतील, काही म्हणतील, काय याच्यात एवढं कुठं काय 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 मनावर घ्यायचं, चलत राहते म्हणजे ते लोक ठरवतील काय करायचं ते. भीमानं सांगितलं काका, पण आम्ही लोक अपवाद सहन करण्याची क्षमता आमच्यात नाही, आम्ही लोकांना तोंड देऊ शकत नाही. तुम्ही राहा नका राहू, तुमचे अर्धे वाटे बाजूला घ्या, ते तसे पडीत पडू द्या, आम्ही त्याच्यात राहणार नाहीत. काका म्हणले धर्मा, तुम्हाला हे वाडे राहण्यासाठी द्यायलाच होय म्हणजे घेतो मी वाडे, पण एक लक्षात ठेव धर्मा, हे वाडे तुम्हाला युद्ध केल्याच्या नंतर प्राप्त झालेत. एक, तुम्हाला युद्धात मदत कोणी केली रे? काकांचं वाक्य म्हणून सावकार, काकांचं वाक्य. कोणी केली रे युद्धात मदत? पंढरपुरातल्या मालकानं. काय केलं रे तुम्ही त्याचं? भजन. पाहती पांडव अखंड वनवासी, परी त्या देवासी आळविती किंवा आठविती. भजन केलं पांडवांनी. आणि मग भजन केल्याच्या नंतर जगाच्या मालकानं स्वतःचा संसार काट्या कुपाट्यात टाकला आणि तुम्हाला हस्तिनापूरची गादी दिली. पण या गादीवर बसल्यापासून तुम्ही भजन किती केलं सांगा. धर्म म्हणला हे आयुष्य भोगत असताना भजन करायचं विसरूनच गेलो. दृष्टांत संपला. काकाच्या डोळ्यातून टप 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 पाणी आलं. भीमदादा, ए अर्जुना, हे धर्मराजे, ए नकुल सहदेवा, अरे जे वाडे तुम्हाला भजनाच्या कृपेने राज्य भेटले, हे राज्य भेटल्याच्या नंतर तुम्हाला भजन करायला वेळ भेटत नाही. ज्या वाड्यात भजनासाठी वेळ नाही ते वाडे मला काय करायचे? त्या राज्याला आणि त्या वाड्याला आग.